वंचित बहुजन आघाडी पुरस्कृत परतूर नगर परिषदेसाठी अपक्ष उमेदवार शिवाली स्वामी या निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरल्या आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू असून प्रचाराच्या तोफा या काही तासांमध्येच थंडवणार आहेत. तत्पूर्वी अपक्ष उमेदवारांनी प्रचाराचा वेग वाढवला असून महिलांच्या प्रश्नांसाठी आम्ही कटिबद्ध आहोत, शहराच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहोत, असं अपक्ष उमेदवार शिवाली स्वामी यांनी म्हटले.
सर्वप्रथम मी वंचित बहुजन आघाडी समाजाची उमा उमेदवार आहे शिवाली स्वामी. अ, प्रथम आपण रस्त्याचे दुरुस्ती करणार, रस्ते बांधणी, नंतर स्वच्छता, पाणी विभाग तिथं आपण अ, काहीतरी प्रयत्न करू आणि कचरा गाडी, काही काही घरा भागामध्ये कचरा गाडी जात नाही कंटिन्यू, तिथं आपण पोहोचवणार. महिलांची सुरक्षा, महिलांची स्वच्छता, प्रामाणिकपणे काम करणे हाच आपला उद्देश राहील. भ्रष्टाचाराला तिथे थारा नाही. आणि ह्या आधी पंचवीस वर्षामध्ये असं बघण्यात आले की एकाच्या हातात नगराध्यक्षाचं पद आलं तर त्यांनी ते कामं पूर्णपणे केलेले नाहीत, अशा लोकांच्या तक्रारी आमच्यापर्यंत आलेल्या आहेत. ते कुठेतरी आम्ही अ, कमी करण्याचा प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला साथ द्या, नवीन चेहरे समोर आणा. जय हिंद, जय महाराष्ट्र. रिस्पॉन्स खूप छान भेटतोय. लोकांना बदल हवा आहे, काहीतरी पॉझिटिव्ह काम करण्याची इच्छा आहे आमची सगळ्यांची.
बरं, किती नगरसेवक निवडून येतील, कसा विश्वास वाटतो?
चार नगरसेवक निवडून येतील, एक नगराध्यक्ष. हो, मी आता सांगितल्याप्रमाणे महिलांचे अ, स्वच्छता, सुरक्षा, काही काही महिलांना म्हणजे विद्यार्थिनींना सायकलची व्यवस्था केली जाईल. काही काही जणी पायाने जातात सायकलला आपल्या शाळेला.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.